तिकीट डिक्लेअर झाल्यापासून तर निवडणुकीची सगळी मतदान प्रक्रिया पार पडेपर्यंत आम्ही सुरुवातीपासूनच आम्हाला विश्वास होता की ही सीट आम्ही शंभर टक्के निवडून आम्ही हे जे ठामपणे बोलत होतो ते आम्ही विकासाच्या माध्यमातून बोलत होतो दहा वर्ष मोदीजींनी केलेलं काम हे जनतेसमोर होतं त्यांनी केलेल्या कामाचं जनतेपर्यंत त्या ठिकाणी पोचलेलं होतं आणि मला असं वाटतं त्या विश्वासारच आम्ही ही सीट नक्की निवडून येऊ असा विश्वास त्यावेळी आम्ही व्यक्त करत होता आणि आजही तो आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो एक्झिट पोल कालपासून डिक्लेअर झालेले कालपासून माझ्यावर अभिनंदनाचा वर्षही त्या माध्यमातून होतं आणि हे करत असताना आमचे महायुतीचे सगळे तिघही मंत्री आमचे सन्माननीय गिरीश भाऊ गुलाब भाऊ अनिलदादा आमचे सगळे सन्माननीय आमदार मंगेशदादा राजू मामा चिमानबा किशोर अप्पा आणि सगळे माहितीचे सगळे आमचे आमदार आमचे सगळे पदाधिकारी आणि जनता जनार्दन यांच्यावर मला पूर्ण विश्वास होता कारण आम्ही एक एक मतदारापर्यंत त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न केला होता आम्ही केलेली कामं त्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला होता आणि मला विश्वास आहे की उद्या शंभर टक्के ही सीट आम्ही निवडून येऊ गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा